Vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
धरणीची आन तुला जीवाचं रान कर तू, पेटून राहू भार वादळ वाऱ्यात र तू. पडू दे ठिणगी लागू दे बनवा आई चरुण फेड तू. अंधार भेद उजेड पाड पहाट नवी कर तू. लढर तू लढर तू लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
लक्षात ठेवा, आपलं मार्केट.
लोकांपर्यंत पोहोचून जो संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे, कडेगाव पोलीस असेल किंवा सांगली जिल्ह्यामध्ये असेल, त्यांची संभ्रमावस्था पूर्ण त्यांच्या मनामध्ये काढून महाविकास आघाडी सर्व एकत्र आहे हे सगळं सांगण्यासाठी विश्वजित कदम साहेब आपल्या महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी आता कडेगाव तालुक्यामधनं शेवटचं कोतीश गाव करून तिथून निघालेले दहा ते पंधरा मिनिटात तिथे पोहोचतील. खरं तर काल परवा दिवशी जी महाविकास आघाडीची संयुक्त बैठक सांगली शहरामध्ये पार पडली. उशीर झाला ही सभा बैठक होण्यास, ही गेल्या एक दीड महिन्यापाठीमागे ही महाविकास आघाडीची बैठक आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला पाहिजे होती, पण काही कारणामुळे तिकिटाची चढाओढ चालू होती शिवसेना काँग्रेस पक्षामध्ये, त्यामुळे एखादा वेळ झाला. पण जी परवा दिवशी जी बैठक झाली त्या बैठकीसाठी जिल्ह्यातील सर्व प्रमुख महाविकास आघाडीचे नेते आदरणीय जयंतरावजी पाटील साहेब होते, बानवडे पाटील सर होते, त्याचप्रमाणे विश्वजित कदम साहेब, सुमन काकी तासगावचे आमदार सुमन काकी होत्या, अरुणांना लाड होते, जिल्ह्यातील सर्व तालुका प्रमुख तिन्ही पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी परवा दिवशी सांगली शहरामध्ये उपस्थित होते आणि तिथं जी बैठक पार पडली त्यानंतर खरोखर महाविकास आघाडीमध्ये एक नवचैतन्याचं वातावरण निर्माण झालं आणि महाविकास आघाडी एक संघ झालेली आहे हा मेसेज पूर्ण जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर काल सुरुवातच विश्वजित कदम साहेबांनी सांगितलं की आपण सुरुवातच पलूस कडेगावमध्ये करू, म्हणजे कुणाच्याही मनात कुठलीही शंका राहणार नाही. त्यामुळे काल सकाळी त्या पद्धतीने आम्ही सकाळी आठ वाजता वसगडे गावाकडून सुरुवात केली, संध्याकाळी शाळगावमध्ये रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता शेवट केला. खरं तर अनेक दिवस झाला मी सांगलीच्या जागेवर महाराष्ट्रामध्ये नव्हे तर भारत देशामध्ये काय चालू आहे बघितलं.
जागा शिवसेनेला सुटणार का काँग्रेसला सुटणार? बस काँग्रेसच्या वतीने त्यांची मागणी होती, बरोबर होती, आमची शिवसेनेच्या वतीने आमची मागणी बरोबर होती. तिकीट मागण्याचा अधिकार सर्वांना आहे, पण शेवटी महाविकास आघाडीचा निर्णय झाल्यानंतर सर्वजण महाविकास आघाडी पूर्ण एकत्र एक संघ होऊन आज माझ्या पाठीमागं शिवसेना पक्षाच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. खरं तर बापू अनेक ठिकाणी विरोधकांच्या टीका करायला कुठली जागाच नाही, म्हणून एक टीका सातत्याने होती की उमेदवार नौका आहे. पण मला वाटते त्यातल्या एका उमेदवाराला माहीत नसेल, दोन हजार सात साली जिल्हा परिषद निवडणूक मी लढवलेली होती. वयाच्या बावीसाव्या वर्षी स्वतःच स्वतःला पहिलं मतदान करून दहा मतांनी जिल्हा परिषद निवडणूक जिंकलेला मी एक कार्यकर्ता आहे. त्यानंतर जिल्ह्यासाठी काय योगदान, कुस्ती क्षेत्रातली माझी कारकीर्द तुम्ही सर्वांनी बघितलेली आहे. तुम्ही सर्वजण खानापूर तालुका म्हणजे माझ्या गावातले सर्व लोक सर्वजण लोक आहात. कुस्तीतली कारकिर्दी असेल किंवा सामाजिक क्षेत्रातली माझी कारकिर्दी असेल, जी गोष्ट केली आजपर्यंत ती सांगली जिल्ह्याचं नाव कशा पद्धतीने मोठं होईल, सांगली जिल्हा भारताच्या नकाशावर कशा पद्धतीने उठून दिसेल यासाठी अतोनात प्रयत्न करून त्या गोष्टी पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. कुस्तीची कारकिर्दी तुम्ही बघितली, अठ्ठावीस वर्ष या सांगली जिल्ह्याला महाराष्ट्र केसरीची गदा नव्हती. दहा पंधरा वर्ष कष्ट करून ह्या सांगली जिल्ह्याला अठ्ठावीस वर्षानंतर महाराष्ट्र केसरीची गदा मिळवून दिल्यात मला यश तुमच्या सर्वांच्या आशीर्वादामुळे यश मिळालं. त्यानंतर पस्तीस वर्षानंतर डबल महाराष्ट्र केसरीची गदा या सांगली जिल्ह्याला मिळवून दिल्यात मला परत एकदा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने यश मिळालं. म्हणजे पहिली महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला, दुसरी महाराष्ट्र केसरीची गदा पस्तीस वर्षानंतर सांगली जिल्ह्याला. गोवंश संवर्धन झालं पाहिजे. आपली जी संस्कृती आहे, आपली जी भावना आहे गोमातेविषयी, ती कुठेतरी प्रजाती टिकली पाहिजे, राहिली पाहिजे. म्हणून भारतातील सगळ्यात मोठी बैलगाडी स्पर्धा घेतली, ही सुद्धा सांगली जिल्ह्यामध्ये घेतली. जय हिंद महारक्तदान यात्रा, आर्मीसाठी कुणीतरी रक्तदान करावं, ही गेली पंच्याहत्तर वर्षामध्ये कुणाच्याही डोक्यात न आलेली कल्पना आम्ही आमच्या फाउंडेशनच्या मार्फत राबवली, ती सुद्धा सांगली जिल्ह्यामार्फतच राबवली, सांगली जिल्ह्याच्या वतीने राबवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर माझ्या आज तालमीचं काम चालू आहे, तुम्ही विटा शहरामध्ये बघताय, भारतातील सगळ्यात मोठी तालीम सांगली जिल्ह्यामध्ये. त्यानंतर परवाच आपल्या दोन महिन्यापाठीमागे ज्या स्पर्धा पार पडल्या देशिंगला, पशु पशुसंवर्धन झालं पाहिजे म्हणून भारतातील सर्वात मोठी बैलगाडी आणि घोडागाडीची स्पर्धा ही सुद्धा घेतली सांगली जिल्ह्यामध्ये. म्हणजे सांगली जिल्ह्यासाठी मी अजून काय केलं केलं पाहिजे, एका शेतकऱ्या शेतकरी कुटुंबातल्या मुलानं जिल्ह्यासाठी योगदान अजून काय केलं पाहिजे की त्यासाठी तुम्ही मला उमेदवार म्हणून समजता. खरं तर अनेक गोष्टी झाल्या या महिन्या दोन महिन्यामध्ये, अनेक टीका सुद्धा झाल्या माझ्या उमेदवारीवरून, पण मला आज अनेक गोष्टी सांगाव्याशा वाटतात. आज आपण खानापूर तालुक्याचा जर विचार केला, बानवडे पाटील सर हा खानापूर तालुका म्हणजे सुरुवातीला या दहा बारा वर्षापाठीमागे पंढरपूर लोकसभा मतदारसंघाला जोडला गेलेला होता. लोकसभा स्थापन झाल्यापासून पहिली पस्तीस वर्ष संदीपान थोरात म्हणून इथे पस्तीस वर्ष सलग खासदार होते. त्यानंतर सलग दहा वर्ष रामदास आठवले साहेब इथे खासदार म्हणून काम केलं त्यांनी. म्हणजे पंचेचाळीस वर्ष सुरुवातीची जी गेली ती आमच्या खानापूर तालुक्याला खासदार बघायला मिळत नव्हता कसला असतो. उमेदवारीची गोष्ट लांबच, पहिली पंचेचाळीस वर्ष आमची अशी गेली. त्यानंतर आपण सांगली लोकसभा मतदारसंघाला जोडलो गेलो. खानापूर तालुका सांगली लोकसभा मतदारसंघाला ज्यावेळेस जोडला गेला, त्या अलीकडच्या सोळा सतरा वर्षामध्ये आपण बघितलं असेल, पहिली सात वर्ष काँग्रेस पक्षाकडे हा इथले उमेदवार विजयी झाले. त्यानंतर गेली दहा वर्ष भाजपचे उमेदवार विजयी झाले. म्हणजे या खानापूर तालुक्यानं उमेदवारी कधी बघितलेली नाही लोकसभेची. आणि आज संपूर्ण खानापूर तालुक्यात एक चैतन्याचं वातावरण आहे की खानापूर तालुक्यालाही संधी मिळालेली आहे. जवळजवळ लोकसभा स्थापन झाल्यापासून सत्तर पंच्याहत्तर वर्षामध्ये पहिल्यांदा लोकसभेची उमेदवारी या खानापूर तालुक्याला मिळाली आहे. तुमच्या खानापूरच्या या तुमच्या भावाला ही उमेदवारी महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी दिलेली आहे. हा जो एक विश्वास दाखवला आहे संपूर्ण महाविकास आघाडीने, खरं तर हा एक संदेश महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी दिलेला आहे. शरदचंद्रजी पवार साहेब असतील, काँग्रेस पक्षाच्या वतीने नाना पटोले, विश्वजित कदम साहेब असतील, त्याच पद्धतीने उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे, sanjayraut साहेब असतील, महाराष्ट्रामध्ये आज सर्व महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांनी हा एक वेगळा प्रयोग केलेला आहे की सांगली जिल्ह्यामध्ये एका शेतकऱ्याच्या मुलाला उमेदवारी देऊन आपण त्याला विजयी करून पूर्ण महाराष्ट्रामध्ये हा एक संदेश देऊ शकतो की महाविकास आघाडी शेतकऱ्यांच्या पूर्णपणे ताकदीनिशी पाठीमागे आहे. कारण आज माझी पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माझ्या घरात कोण पाठीमागे आमदार नव्हतं, खासदार नव्हतं, कुठली मोठी संस्था माझ्या पाठीमागे नाही. फक्त कुस्ती क्षेत्रामध्ये आणि सामाजिक क्षेत्रामध्ये या सांगली जिल्ह्याचं नाव संपूर्ण भारतभर केलेलं आहे. म्हणून हा विश्वास एक संपूर्ण प्रमुख नेत्यांच्या मनामध्ये तयार झाला असेल, म्हणून खरोखर ही उमेदवारी आपल्याला मिळाली असेल. मला आज कुणावर टीका करायची नाही, कुणावर कोण जास्त काही बोलायचं नाही, पण तरी सुद्धा आज विरोधकांकडून हा उमेदवार चालणार नाही ही एकच ही एकच टीका होती, कारण दुसरं काही त्यांना माझ्यावर काही बोलायचं नाही. आणि समोरून बोललं जात आहे की जी खरी लढत आहे ती अपक्ष आणि भाजपच्या उमेदवारामध्ये आहे. आणि खरं ती बोलते ती खरं बोलते, माझी लढाई तुमच्या बरोबर नाही, तुम्ही तुमची माझी बरोबरच होऊ शकत नाही, कारण तुम्ही ज्या ज्या गोष्टी आज जिल्ह्यामध्ये केलेल्या आहेत, आज अपक्ष उमेदवाराला भाषण सुरू करताना पहिल्यांदा आपल्या आजोबाचं नाव घ्यायला लागतं. वसंतदादांच्या बद्दल सांगली जिल्ह्याला नाही तर पूर्ण महाराष्ट्राला आदर आहे. आम्हाला एवढं नाव वसंतदादांचं आहे, पण त्या वसंतदादांचं नाव आज घेतल्याशिवाय तुम्हाला भाषणाला उभा राहता येत नाही. सुरुवातीला आजच्या वृत्तपत्रामध्ये मी अनेक ठिकाणी वाचलं की वसंतदादांच्या नावाला सांगली जिल्ह्यातील जनता विजयी करेल. आणि तुमचं कर्तृत्व काय आहे? तुम्ही जिल्ह्यासाठी काय केलं आजपर्यंत? किती संस्था चालू होत्या, किती संस्था बंद पडल्या, ह्या गोष्टीविषयी काहीतरी बोललं पाहिजे. का फक्त एकच म्हणाले की हा उमेदवार चालणार नाही, आमची शर्यत त्यांच्याबरोबर नाही. मीही त्या गोष्टीला आज विरोधात येतो की खरोखर तुमची माझी लढाई होऊ शकत नाही, तुम्ही माझ्या जोडीतलेच नाही, दोघं पण माझ्या जोडीतले नाही. कारण आज विशाल बाबांचं जर सांगायचं गेलं तर दोन हजार तेरा चौदा सालची बिलं वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची अजून शेतकऱ्यांच्या पदरात पडलेली नाही. म्हणजे दोन हजार